हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. Varsha'slifestyle या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण नवरात्र स्पेशल मस्त असा कढीवडा पाहणार आहोत. याआधी तुम्ही हा कढीवडा कधी खाल्ला नसेल तर या माझ्या पद्धतीने तुम्ही हा कढीवडा एकदा नक्की करून पहा. खूप मस्त एकदम भन्नाट चवीचा ही कढीवडा रेसिपी खूप छान आहे, तर नक्कीच करून पहा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये एक वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आपण या मिरच्याचे थोडेसे तुकडे करून घेऊया, म्हणजे यामध्ये अखंड राहणार नाहीत. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर तुम्ही उपवासाला खात नसाल तर नाही घातली तरीसुद्धा चालेल. इथं मी फ्रेश दही घेतलेलं आहे एक वाटी, तर थोडंसं दही आंबटच असावं. तर यामध्ये मी एक वाटी भरून पाणी घातलेलं आहे. नंतर हे छान मिक्सरला बारीक करून घेतलं. इथं मी गॅसवरती एक कढई तापत ठेवून त्यामध्ये तीन चमचे भरून साजूक तूप घातलेलं आहे. साजूक तुपाने आपल्या कढीला मस्त फोडणी बसते आणि कढीची टेस्ट अगदी मस्त लागते. तर यामध्ये मी एक चमचा भरून जिरे घातलेले आहेत, दोन लाल मिरच्या घातलेल्या आहेत. थोड्याशा त्या मी मिरचीला मधून कट द्यायचा आहे, म्हणजे ते अंगावर उडणार नाही. तर मिरची आणि आपले जिरे छान असे फुलले की यामध्ये जे आपण वाटून घेतलेलं मिश्रण आहे ते यामध्ये घालूया. तर यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी परत एकदा यामध्ये पाणी वतून घेतलेलं आहे. तर एकदा व्यवस्थित हलवून घेऊया. घट्ट पातळ आपल्या अंदाजाने आपण यामध्ये पाणी कमी अधिक करू शकतो. यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. परत एकदा व्यवस्थित हलवून घेते. आता आपल्याला ह्याला छान अशी दणदणून उकळी काढायची आहे. तर उपवासाची कढी तुम्ही आधी कधी केली नसेल तर या माझ्या पद्धतीने ही कढी एकदा नक्की करून पहा. खूप मस्त अशी टेस्टी तयार होते. तर इथे आपली ही कढी छान अशी उकळलेली आहे. पाच ते सात मिनिट मी बारीक गॅसवरती ही छान अशी उकळून घेतली. नंतर आपल्याला ही कढी अशीच गॅस बंद करून बाजूला ठेवून द्यायची आहे. तर इथं मी आता आपल्याला छोटे मिनी वडे पाहायचे आहेत, त्यासाठी इथं मी एक वाटी भरून साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. चार ते पाच तासासाठी मी हा साबुदाणा छान असा भिजवून घेतला. अगदी मऊसूत भिजलेला आहे आपला साबुदाणा. तर हा थोडासा मी मोकळा करून घेतला. नंतर न यामध्ये दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. मीडियम साईजचेच बटाटे घ्यायचे आहेत. पाव किलो साबुदाण्यासाठी पाव किलोच बटाटे घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथे पहा मी हे हाताने व्यवस्थित मॅश करून घेते.
आपले हे बटाटे हाताने मी व्यवस्थित मॅश करून घेतलेले आहेत. यामध्येच आता आपल्याला एक एक वाटी भरून जाडसर शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट घालून घेतला. यामध्ये एक चमचा भरून जिरे घालायचे आहेत. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. जिरे आणि कोथिंबीर पूर्ण ऑप्शनल आहे. तुम्ही उपवासाला जिरे आणि कोथिंबीर खात नसाल, तुम्ही नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. तर यामध्ये मी हिरवी मिरची घालून घेतली. नंतर न यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे हाताने व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हे जे छान असे छोटे मिनी वडे बनवायचे आहेत. तर या पद्धतीने तुम्ही ही छोटे वडे आणि यासोबत मस्त अशी भन्नाट चवीची ही कढी एकदा नक्की करून पहा. या महाशिवरात्रीमध्ये तुम्ही हा पदार्थ एकदा नक्की करून पहा आणि तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सुद्धा नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर इथे पहा, मी हातावरती छोटासा एक गोळा घेतला आणि हाताने व्यवस्थित असे याचे वडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला जो आकार आवडेल त्या आकारामध्येच आपल्याला वडे बनवायचे आहेत. तर इथे मी या पद्धतीने असे छोटे छोटे मिनी वडे बनवून घेणार आहे. तर इथे पहा, आपले हे वडेसुद्धा बनवून घेतलेले आहेत. तर इथं मी एक लोखंडाची कढई घेतलेली आहे, त्यामध्ये मी शेंगदाणा तेल वापरत आहे. तर इथे मी भरपूर असं तेल ओतून यामध्ये आपल्याला वडे तळायचे आहेत. तर तुम्हाला एक टिप सांगते, जर तुम्हाला कोणताही गोल आकाराचा पदार्थ तळायचा असेल तर त्यासाठी अशी खोलगटच कढई वापरायची आहे. म्हणजे आपले वडे किंवा कोणताही पदार्थ असेल तो अजिबात चपटा होणार नाही. तर ही नक्की तुम्ही टिप लक्षात ठेवा. तर इथे पहा, मी यामध्ये हे सर्व वडे सोडून घेतले. व्यवस्थित असे चमच्यानेच आपल्याला उलटपलट करायचे आहेत. यामध्ये झाऱ्या किंवा उलथणं घालायचं नाही, ते वडे फुटू शकतात. यासाठी चमच्याने व्यवस्थित मी हलवून छान असे गोल्डन रंगावरती हे वडे तळून घेतलेले आहेत. तर व्यवस्थित असे निथळून घ्यायचे, म्हणजे एकदम कमी तेलकट होतात. तर इथे पहा, मी असे निथळून आपले हे वडे काढून घेतलेले आहेत. आता परत अशीच मी दुसरी बॅचसुद्धा या तेलामध्ये सोडून घेणार आहे. तर अगदी मस्त तुमच्या घरी ज्यांना उपवास नाही ते सुद्धा खूप आवडीने हे खातील. या पद्धतीने तुम्ही हे वडे आणि कढी एकदा नक्की ट्राय करून पहा आणि तुम्हाला हे कढी वडे कसे वाटले ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. कोणताही व्हिडिओ बनवायचा म्हणलं तो खूप मेहनत लागते, त्यासाठी एक लाईक तुमचा खूप महत्त्वाचा आहे आमच्यासाठी. तर इथे पहा, आपले वडे आणि कढी दोन्हीसुद्धा एकदम मस्त चवीचं तयार झालेलं आहे. तर या महाशिवरात्रीला तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की करून पहा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.